नाव म्हणजे बोलवण्याचं साधन आहे आणि परिचय हा कर्तत्व आपण सिद्ध करावा लागत असतो आणि ती कर्तत्व सिद्ध करत असताना सामाजिक हित जोपासलं गेलं पाहिजे आणि समाजच माझं कुटुंब आणि समाजातील समाजा प्रत्येक घटक ह्या माझ्या घरातील सदस्य असं म्हणणारे आपले एक नेते आदरणीय ने राणा सिंह हो पाटील म्हणजेच अर्थात आपले दादा काल परवा इथं सभा झाली कोणाची झाली बघा ना काय गणमत आहे मुले ते सगळ्यांच्या कॉल देतात ऐकले बराच वेळेस ऐकलं पण विकासाच्या निश्वानला कधी कॉल दिला पाहिजे नो कधीच नाही आणि इतकं फोटो बोलणं चालू केलंय भयंकर परवा फेसबुकला पोस्ट बघितलीये त्याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलंय खासदार साहेब चुकीचा विचार करून खोटा प्रचार आपण या ठिकाणी करत आहात तर येथून बोलायचं फक्त ठरवून आला परवा बोलत असताना रेल्वेचा प्रश्न म्हणाले दादांचा काय विषय आहे त्या रेल्वेच्या प्रश्नाचा लोकसभेत आहेत का परंतु तुमचे नेते आदरणीय जे काय मुख्यमंत्री ठाकरे साहेब असतील त्यांच्या काळामध्ये जो महाराष्ट्र शासनाचा वाटा होता चारशे एकोणसाठ कोटी जवळपास तो त्यांनी भरलाच नाही आणि राणादादांनी सतत केलेल्या पाठपुराव्या अनुसार मुख्यमंत्री एकनाथजी साहेब यांच्याच कार्यकाळात तो वाटा भरण्यात आला त्यावेळेस केंद्र झाले वर्कऑर्डर झाले आज आईकू जबावनीकड रेल्वेचं येणारं काम हे सुरू झालंय प्रत्येक विषयात खोट बोलायचं प्रत्येक विषयात फोटो बोलायचं कुठला निधी त्यांनी आणला का विकास कामावर कुठली चर्चा कधी केली का मी आमच्या ठिकाणी विकास केलाय ठिकाणी विकास झालाय एक सांगावं तिने आणि आल्यानंतर आपण ही त्याला करा प्रश्न करायला हवेत ज्यांचा प्रचार करायला आले होते ते काँग्रेसचे उमेदवार इथे सध्या विद्यमान जिल्हा परिषद सदस्य दोन वेळेस दिले पहिल्यांदा उभारत असताना त्यांनी कोटीशी हक्क भंग केला त्याला करा हि नाही आणि फळक एकही काम कुठेही केलेलं नाही या पाच वर्षात तर गेल्या जिल्हा परिषद येऊन मतदान घेऊन जे गेलेत त्याच्यानंतर कुणाच्या मरणादारीणाऱ्या नाहीत ना कुणाच्या तोरणादारी आले नाहीत ते की नाही अशा लोकांना आपण मतदान द्यायचं ह्याचा स्थर काय बोलण्याचा ह्याची भाषा काय बोलण्याची खासदार साहेबांना मला आवर्जून सांगायचंय आपण विसरला सा वीस लाख लोकांचं प्रतिनिधित्व आपण या ठिकाणी करताय म्हणजे तुमचा बोलण्याचा स्थर तेवढ्यात उंचीला पाहिजे आणि जे उंचीचे बोलतायत त्यांना तुम्ही म्हणताय अमेरिकेतून शिकून आले आणि तुला पुन्हा आवडून शिकायला अडवलं होतं का जायचं यायचं शिकून आणि व्यवस्थित बोलायचं इतक्या खालच्या थराची भाषा आपल्याला शोभत नाही आणि आपण त्याचे तमा बाळ हवे आहे या माध्यमातून आवर्जून मी त्यांना सांगतोय हेच ज्यांचा प्रचार करीत चुकले तेच उमेदवार त्यांना पण बोलल्याच तर माहीत नाही काय असतो कसा असतो कुठे असतो ओट सोट कोणाला येईल ते बोलणारे हे उमेदवार कुठलाही विकास न करणारे पद मला मी छोटा होतो त्यावेळेस ऐकतोय हे राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पद यांच्या घरातच आहे मान आज छत्तीस वर्ष वय झालंय माझं अजून यांच्याच घरात पण म्हणजे शोभेची वस्तू नाही काम दिसलं पाहिजे काम त्यांना एका वाक्यात सांगता येईल का उस्माना जिल्ह्याची हद्द कुठल्या कुठल्या जिल्ह्याच्या कुठल्या कुठल्या तालुक्याला पोचलेली आहे एका वाक्यात त्यांनी उतरून जातो देतील का मग उद्या काय आमदार करून घरी का पत्ती शोभेची वस्तू म्हणून पाहिल्याला बसायचं का त्याचा असे असणारे उमेदवार आणि त्यांच्या विरुद्ध असणारे आपले उमेदवार जे फक्त विकासावर बोलतात कधीच कोणावर टीका करणे असला प्रकार आपल्या इथं केला जात नाही फक्त कर्तृत्व मगाशी पण फक्त आपलं कर्तव्य काय आहे आणि विकास काय आहे आज कोल्हापूरचा विकास जो काया पर्यट आहे तो कुठल्या धर्तीवर चाललाय तर बालाजी देवस्थानच्या सगळे काम चालू आहेत दोन हजार कोटीचा निधी आणलाय त्याच्या अगोदर पण निधी आणला होता त्यांनी सांगते हे आमच्या विलासराव देशमुख साहेबांनी आणला हो निश्चित आणला होता तीनशे कोटी, कोटी रुपयांचा तुळजापूर विकास प्राधिकरणाचा निधी आणला होता पण त्याच्यानंतर मी रुपया तरी कुठून तुम्हीच आणला नाही फक्त तो आणलाय तो राणा दादा आणला हे आपण कधीच विसरायला नको जास्त बोलणार नाही ताजे अपडेट्स मिळवण्यासाठी सिटी न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला ला क्लिक करा